पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आज आपण पाहतोय स्वातंत्र्य दिनाच्या प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी साई स्वराज्य गोविंदा पथक यांच्या माध्यमातून एक वेगळा आदर्श या 15 ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. खास करून त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीचं आयोजन आहे, खास या ठिकाणी निमंत्रणसुद्धा आलेलं आहे सन्माननीय हार्दिकजी राऊत साहेब यांचंसुद्धा या ठिकाणी सर्वात मोठा योगदानसुद्धा आहे. आपण थेट पहिला राऊत साहेबांच्या माध्यमातून जाणून घेऊया. राऊत साहेब, दरवेळी ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि साई स्वराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून योगदान केलं जातं, कशा पद्धतीचं ह्यांचं कार्य असेल?
साई स्वराज्य मित्रमंडळ आणि जीवदानी रोड ह्या विभागातील सर्व युवक प्रतिष्ठान किंवा युवा मंडळ यांनी एक चांगला पायंडा पाडलेला आहे. गेले 11 वर्ष ते जो ब्लड डोनेशनचा एक चांगला कार्यक्रम करत आहेत. एक रक्तदाता हा 3 पेशंटचे जीव वाचवतो. एका रक्तदात्यामुळे म्हणजे साधारणपणे गेली 11 वर्षे ह्यांनी लाखो लोकांचे जीव वाचवलेले आहेत. आज जीवदानी मंदिराचे ही शाळा संकुल, ह्या संकुलामध्ये आमचे माजी सभापती प्रफुल्ल सानेसाहेब, आमच्या माजी नगरसेविका दोन्ही आणि संबंधित मंडळाचे पदाधिकारी, साई स्वराज्य मित्र मंडळ, आमचा सागर असेल, सर्व युवा मंडळाचे कार्यकर्त्यांनी हा चांगला स्तुत्य उपक्रम केलेला आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या ह्या 78व्या म्हणजे 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या ह्या दिवशी 15 ऑगस्टला हा जो स्तुत्य उपक्रम त्यांनी इथे घेतलेला आहे त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो, रक्तदात्यांचे आभार मानतो आणि मीडिया ही जी तुम्ही चांगल्या पद्धतीने त्यांना कव्हरेज देते, प्रसिद्धी देते, त्याबद्दल मीडियाचेही मी आभार मानतो.
खास करून तरुण मंडळी या प्रतिष्ठानमध्ये, ते तरुण मंडळीला तुमच्या माध्यमातून एक काय बोध द्यायला तुम्ही जनसेवेसंदर्भात अजून काय सांगा?
शिस्तबद्धपणे जे गोविंदा पथक चाललेलं आहे, एक चांगलं निर्व्यसनी आणि चांगल्या पद्धतीने काम करणारं हे मंडळ आहे. तर मी ह्या साई स्वराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून इतरही युवकांना सांगू इच्छितो की तुम्ही एक चांगल्या पद्धतीने ह्या सर्व ज्या म्हणजे आपण म्हणतो की शिस्तप्रिय म्हणजे गोविंदा पथक जे कोणी असते महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने जी मुंबईमधून सुरुवात झाली गोविंदा पथकांना, तर त्याच्या मागे मल्लखांब किंवा शरीर सौष्ठव करणारे म्हणजे सगळी मुलं ही निर्व्यसनी व्यायामपटू असतात. तर आपण सुद्धा दिवसातून 2 तास स्वतःसाठी मेडिटेशन असेल किंवा आरोग्यदायक जे काही असेल, वॉक असेल, एक्सरसाइज असेल, ते आपण करावं आणि एक शिस्तबद्ध समाज घडवण्यासाठी आपल्याला एक चांगला नागरिक अपेक्षित आहे, तो नागरिक इथे घडतो आहे, त्याबद्दल मी मंडळाचे आभार मानतो आणि इतरही मंडळांना सांगतो की आपण ह्या स्तुत्य उपक्रमाप्रमाणे उपक्रम राबवावे.
धन्यवाद. आताच आपण हार्दिकजी राऊत साहेब यांच्या माध्यमातून जाणून घेतलं की खऱ्या अर्थानं बोध देणारा त्यांचं जे आज मार्गदर्शन झालं ते खऱ्या अर्थानं संतोष अकबूल प्रतिष्ठान आणि साई स्वराज्य गोविंद पथक यांना बोध देणारा हा आताचा हा त्यांचा वक्तव्य झालेला आहे. कॅमेरामॅन तुषारसह deepakmandavkar, Maharashtra superfast news.